आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्याच्या शिबलापूर माळेवाडी शासकीय वाळू डेपोतूनच वाळू तस्करी होत असल्यामुळं ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केलंय. या ठिकाणचा ठेकेदार महसूल प्रशासनाच्या डोळ्यात धुळफेक करत दिवसाढवळ्या घरकुल योजनेची पावती फाडून चढ्या भावानं वाळू तस्करी करत वाळू विक्री करतोय. त्याच्या विरोधात शिबलापूर तलाठी कार्यालयासमोर गावातील काही युवक ही वाळू तस्करी बंद होण्याच्या उद्देशानं आमरण उपोषणाला बसले आहेत. मात्र प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत आहे. घरकुल योजनेच्या नावाखाली संगमनेर तालुक्यात आणि शिबलापूर माळेवाडी येथे प्रचंड वाळू उपसा होतोय. वारंवार तक्रार करूनही कारवाई होत नसल्यामुळं एक गट आमरण उपोषणासाठी बसलाय, तर दुसरा गट हा घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांच्या मुलाखती घेत डेपो योग्य पद्धतीने सुरू असल्याचा दावा करतोय आणि या लाभार्थ्यांच्या मुलाखती सोशल मीडियावर प्रसिद्ध केल्या जात आहेत.
हे आम्ही पहिल्या दिवशी गाड्या पकडल्या असता दोन गाड्या त्या अवैध होत्या, त्यांना पावती नव्हती. तर असे सगळे प्रतिष्ठित नागरिक किंवा शेतकरी सगळ्यांनी पकडल्या असता ती गाडी तलाटे साहेबांकडे दिला, त्यांनी पंचनामा केला. त्यावर त्या डेपो धारकाने किंवा तहसीलदार साहेबांनी आमच्यावरती गुन्हे दाखल करण्याचे नोटीस काढलेले आहे. माझी प्रशासनाला व तहसीलदार साहेबांना विनंती आहे की कुठल्या नियमात बसतंय तुम्ही आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करणं, हा कुठला न्याय आहे, याचं पण त्यांनी उत्तर द्यावं. व तहसीलदारांना अधिकार नसताना पण त्यांनी पत्र काढलं तर तहसीलदारांवर पण कारवाई व्हावं ही माझी विनंती आहे प्रांत साहेबांकडे, कलेक्टर साहेबांकडे. व ही शासनाची पण अशी धुळफेक करते, हा ठेकेदार डोळ्यात धुळफेक करतोय की इथं पावतीवरती 2.5 ब्रासची आहे, तो प्रत्येक पावतीवरती 1.5 ब्रास, कधी 1 ब्रास, कधी अर्ध ब्रास दाखवत आहे. तर हे आम्ही शासनाच्या पण निर्देश आणून त्या दाखवला आहे, तर शासनाच्या पण तो डोळ्यात धूळफेक करत आहे. तर असं काही काही हा ठेकेदार काय शासनाचा जावई आहे का हे पण शासनाने सांगावं. आणि एका पावतीवरती 10-10 गाड्या होत जातात. एक पावती असते शिर्डीची, गाडी खाली होती आश्वीला. याच्या पुराव्याशीर आमच्याकडे व्हिडिओ आहे, फोटो आहे, ते पण आम्ही वेळ आले सादर करू.
शिबलापूर येथील शासकीय वाळू डेपो चालक मी जायभाये शरद.
सदर शिबलापूर वाळू डेपो हा शासनाच्या नियमानुसार सर्व अटी व शर्तीचे पालन करून सदर डेपो हा चालू आहे. सदर डेपोमधून काही घरकुलधारकांना व इतर काही व्यक्तींना आतापर्यंत नियमानुसार शासनाच्या अटी व शर्तीचे पालन करून वाळू दिलेली आहे व इथून पुढेही जे काही व्यक्ती राहिलेले आहे त्यांनाही शासनाच्या नियमानुसार व शासनाच्या अटी व शर्तीचे पालन करून वाळू देणार आहोत.
तेच म्हणलं सकाळपासून काही बुवा, वावरात मोबाईल तर स्विच ऑफच होता माझा.
सदर डेपो हा नियमानुसार चालू आहे व इथून पुढेही चालू राहणार आहे.
क्लासला कुठे येतो
त्यामुळे आमच्यावर जे काही कोणी चुकीचे आरोप करत आहे ते सर्व खोटे आहे.
ठीक आहे, वापर.
शासकीय डेपो आहे जो शासनाच्या नियमानुसार सुरू आहे आणि त्या आम्ही ज्या गावकऱ्यांना जे भेटलोय त्या गावकऱ्यांचं म्हणणं एवढं झालं की आमच्या काही डेपोबद्दल काही विरोध नाही, हा डेपो सुरळीतपणे चालू झाला पाहिजे आणि जे काही खोटे आरोप केले गेले आहेत काही डेपोबद्दल ते साफ खोटे आहेत.
उपोषणकर्त्यांकडे वेळ मागितला होता, मात्र त्यापूर्वी उपोषण सुरू झालं असून याबाबत सखोल चौकशी करून योग्य ती नियमानुसार कारवाई केली जाईल, असं प्रांताधिकारी अरुण उंडे यांनी सांगितलंय. Vaibhav Tajane, C News Marathi, Ashvi. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.